नमस्कार मंडळी, झी मराठीवर चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. परंतु या कार्यक्रमामध्ये निलेश साबळे आणि भाऊ कदम दिसणार नाहीत. चला हवा येऊ द्याच्या नव्या हंगामातून या कार्यक्रमाचे लेखक आणि दिग्दर्शक निलेश साबळे यांनी एक्झिट घेतल्यानंतर राशी चक्रकार शरद उपाध्ये यांनी त्यांना झी मराठीने डच्चू दिला, त्यांची हकालपट्टी केली. ते खूप गर्विष्ठ आहेत. मी जेव्हा या कार्यक्रमात गेले होतो तेव्हा माझा अपमान केला, अशा बऱ्याचशा गोष्टी त्यांनी फेसबुक पोस्टच्या माध्यमातून बोलल्या होत्या. यावरती निलेश साबळे यांनी व्हिडिओ शेअर करत त्यांना सडेतोड उत्तर दिलं. या व्हिडिओमध्ये निलेश साबळे म्हणाले, झी मराठीने डच्चू दिला, हकालपट्टी केली. सर, मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. तुम्हाला याची संपूर्ण माहिती आहे का? तुम्ही एक कॉल करून विचारायला हवं होतं की निलेश साबळे झी मराठीमध्ये का नाही? माझी झी मराठीसोबत 2 महिन्यापूर्वी मीटिंग झाली होती. या मीटिंगमध्ये मी त्यांना स्पष्ट सांगितलं होतं की माझा आगामी चित्रपट येतोय, त्या चित्रपटासाठी आणि इतर काही खाजगी कारणं आहेत, त्यामुळे मी चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम करत नाही. मी स्वतःच या कार्यक्रमातून बाहेर पडलो. आता हा व्हिडिओ शेअर केल्यानंतर राशी चक्रकार शरद उपाध्ये यांनी आणखी एक फेसबुक पोस्ट केली आहे. या पोस्टमध्ये ते म्हणताय, शुभप्रभात मित्रांनो, मी आणि निलेश भाऊ यांच्या एका सामान्य प्रकरणावरून आपण एवढ्या मोठ्या संख्येने व्यक्त झालात ही फार अभिमानाची गोष्ट आहे. आपण मांडलेल्या प्रत्येक मताचा मी आदर करतो, कारण त्यातून खूप काही शिकायला मिळते. वेळ मिळेल तशा मी पोस्ट लिहीनच, आपण असेच व्यक्त होत राहा. तर शरद उपाध्याय यांनी ही पोस्ट केल्यानंतर पुन्हा एकदा संमिश्र प्रतिक्रिया पाहायला मिळत आहे. दरम्यान शरद उपाध्याय यांनी आताच्या केलेल्या पोस्टवरनं कळतंय की निलेश साबळे यांनी तो व्हिडिओ शेअर करून सुद्धा शरद उपाध्याय यांच्यावरती सध्या तरी कोणताही परिणाम झालेला नाही असं स्पष्ट होतंय. तर शरद उपाध्याय आणि डॉक्टर निलेश साबळे यांच्या प्रकरणावर तुम्हाला काय सांगायचं आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.